हां.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी.
घे I card घाल.
ते ठेव तिथे.
अच्छा.
पण काय लिहिणार आहे डायरीमध्ये तुम्ही? काहीच लिहिणार नाही.
अरे, स्टोरी बुक देऊन नाही वाचायला.
वाचायला वेळ तरी आहे का तिथे? तिथे फिरायलाच तुम्हाला अपूर्ण पडेल.
अरे, जायला एवढं वेळ आहे, काय वाचून घेणार?
नाही, खेळ एन्जॉय करायला जायचंय तुम्हाला.
छोटी डायरी देऊन देऊन कोणती बी नाही तुम्हाला.
अनन्या लिहेल तर तिचं बघून घेईल मी, जाऊ दे. बाय. स्वेटर घाल ना बाळा. फोर व्हीलर नेताय का? हां, मग ठीक आहे. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योत्स्ना तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा माझ्या या चॅनलला. तर तुम्ही बघितलंच असणार, रोनित आज सकाळी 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 6:30लाच शाळेत गेला आहे, कारण आज त्याची पिकनिक आहे शाळेची. आणि पिकनिक असल्यामुळे त्याला एवढा आनंद होता की रात्री मी त्याला म्हटलं की झोप, तुला सकाळी लवकर उठायचं आहे. 5 मिनटात झोपला. आणि सकाळी टिफिन वगैरे तर काही बनवायचाच नव्हता, त्यामुळे मी त्याला 6:15ला उठवलं, 6:15ला उठवलं. जस्ट फक्त मी त्याला आवाज दिला की रोनित चल, तुला पिकनिकला जायचं आहे ना. 2 मिनटात उठून, म्हणजे सेकंद पण लागला नाही त्याला, लगेच डोळे ओपन केले त्याने, त्याच्या कानावर शब्द पडताच, आणि उठून लगेच रेडी झाला. आणि आज स्वतःहून तो स्वतःच आम्हाला सांगत होता की पटपट आवरा, उशीर होऊन जाईल, पटपट आवरा, उशीर होईल. म्हणजे असं इतर वेळेला आम्हाला त्याला सांगावं लागतं की बाबा आवर पटपट, बस येऊन जाईल, व्हॅन येऊन जाईल, तुझ्या स्कूलची बस येईल, उशीर चालली जाईल, आवर पटपट. आणि आज तो आम्हाला सांगत होता की आज आम्हाला पिकनिकला जायचं आहे, तर आमच्या पिकनिकच्या बसेस निघून जातील, मला उशीर होऊन जाईल, तुम्ही आवरत नाही आहे पटपट. म्हणजे असं त्याचं चालू होतं. आंघोळीच्या वेळेला पण त्याने पटपट पटपट आंघोळ करायला सांगितली, कर मम्मी कर. शूज पण आज त्याने आपापलेच घातले. म्हणजे असं होतं की आज त्याला कधी जाऊ आणि कधी नाही असं झालं होतं. असो, तर गेला, आनंदाने गेला पिकनिकला. आनंदच त्याचा तो वेगळा होता पिकनिकला जाण्यासाठीचा. गेला तो. आणि आता मी आज मला ना ना रोणीचा टिफिन होता ना स्वयंपाक काही करायचा होता. कारण असं की काल रात्री आम्ही इडली बनवली होती आणि ती इडली जी होती ना ती होती तशीच, म्हणजे बऱ्यापैकी इडल्या ना शिल्लक होत्या. म्हणजे एक भांडं जे लावलं होतं ना पूर्ण ते तसंच होतं, खाल्लंच नाही, कारण तेवढं हेच झालं नाही, अंदाज झाला नाही, तर ते एक्स्ट्रा झाल्या होत्या. आणि भरपूर इडल्या असल्यामुळे मग आता त्याचं करणार काय, तर म्हटलं चला इडली फ्राय करूया छान. त्याला फोडणी वगैरे दिली आणि इथं ना इडली फ्राय करून घेत होती. छान मस्त कढीपत्ता वगैरे टाकला. मग माझ्याकडं मोहरी नव्हती, नाही तर मोहरीची टेस्ट एक नंबर येते या फोडणीमध्ये, पण नव्हती माझ्याकडे, तर म्हटलं असू देत. तर छान असं मॅगी मसाला पण होता माझ्याकडं, तो पण टाकला मी त्यामध्ये टेस्टसाठी म्हणून, कोथिंबीर घातली. आणि सांबार पण भरपूर शिल्लक होतं, सांबार होता. परत परवाची ना कढी पण तसल्या तशी होती, तर ते टाकून द्यावं पण मला वाटलं नाही, कढी पण होती. मग म्हटलं स्वयंपाक आज काही करायचा नाही, इडलीचं पीठही होतं, वाटलंच या इडल्या जर वाटलं नाही झालं तर मग डोसे वगैरे करून घेईल, पण आज एक्स्ट्रा असं स्वयंपाक मला आज काही करायचा नव्हता, फक्त इडलीला फोडणी वगैरे देईल. आणि ती थोडीशी ना ड्राय वाटत होती म्हणून मग मी इथं त्यावर थोडंसं पाण्याचा हे मारून घेत होती, म्हणजे पाणी थोडंसं शिंपडलं की मग ती थोडीशी सॉफ्ट होईल, त्याच्यावर झाकण झाकलं की छान अशी नरम ती होऊन जाईल, मग छान लागेल. म्हणून मग पाण्याचा थोडीशी पाणी त्यावर थोडंसं शिंपडलं, ताट झाकला की इडली जी आहे ती रेडी आहे. वाटलं तर असंच खाऊ शकतो, नाही तर सांबार पण होतं तर मग त्याबरोबर पण खाऊ शकतो. अहोंनी सांबारबरोबर खाल्लं, मी असंच नुसतं खाल्लं, मला असंच छान लागलं, कारण त्यामध्ये हिरवी मिरची वगैरे कोथिंबीर सगळं होतं, तर मग ती असंच छान लागत होतं, तर असंच खाल्लं. आणि ताट झाकून परत थोडंसं पाणी त्या ताटावर टाकलं, जेणेकरून वाफ तयार होईल आतमध्ये आणि छान इडली सॉफ्ट आणि मऊ अशी होऊन जाईल. एक 5 मिनटं तसंच राहू दिलं आणि इडली जी आहे ती छान रेडी झाली आहे, नरम सॉफ्ट आणि मऊ अशी झाली आहे. मॅगी मसाला मी आधी नव्हता घातला, नंतर घातला होता. आधी फक्त मी थोडीशी हळद वगैरे टाकली होती. खरं तर हळद नसती टाकली तरी चाललं असतं, त्याची टेस्ट यायलाच पाहिजे असं काही नाही. नुसता मॅगी मसाला टाकला ना तरी खूप छान लागलं असतं. सो माझ्याकडनं हळद थोडी टाकली गेली होती, पण काही हरकत नाही. तर मॅगी मसाला टाकला, त्याला छान असं मिक्स करून घेतलं आणि आता हेच आमचं आज लंच आहे असं म्हणू शकता, ब्रेकफास्ट प्लस लंच असं आहे. तर प्लेटमध्ये आधी काढून बघत होती की मी टेस्ट वगैरे कशी आहे, जेणेकरून त्यात काही ॲड वगैरे तर नाही करायचं ना, म्हणून मग मी आधी त्याला प्लेटमध्ये घेऊन टेस्ट करून बघत होते की कसं लागतं आहे.
तर इडली जी होती ना खूप छान झाली होती, टेस्ट वगैरे जी होती ना छान आली होती. ढोकळा जसा बनवते ना रव्याचा तसंच थोडंफार टेस्ट म्हणू शकता. तर त्यानंतर ना आवरून वगैरे घेतलं. अहो गेले होते बाहेर, बाहेर म्हणजे ऑफिसला गेले होते. आज सोमवार होता तर ते ऑफिसला गेले होते. आणि इथे मी काय करत होते तर कुरडई करत होते. तर हे जे चीक कुरडई आहे ना, मी एक मंगळवारच्या दिवशी, मागच्या मंगळवारी ना माझ्याकडं ना थोडेसे गहू होते डब्यामध्ये, तर त्यामध्ये ना थोडेसे असे धनूर वगैरे पडले होते. तर त्यामुळे ते मला पीठ दळणं त्याचं योग्य वाटलं नाही. मी गाळून घेतलं होतं पण तरी पण ते तसेच होते. तर मग मी डायरेक्ट त्यामध्ये पाणी टाकून दिलं आणि धुवून घेतले चांगले. आणि नंतर ते गहू वाळवणार पण कसं, वाळून घेतलं असतं मग नंतर दळलं असतं, पण तरी पण मग मी 3-4 दिवस त्याला पाण्यातच ठेवले त्या गव्हाला आणि त्याचं चीक जे होतं ना काढून घेतलं कुरडयांचं. तर गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी, गुरुवारी नाही शुक्रवारच्या दिवशी मी गहू जे होते ना ते मिक्सरमधून बारीक करून घेतले होते. शुक्रवारचा व्लॉग जो आहे तुम्ही केलेला नव्हता, तोच यातच गेला होता. मला असं वाटलं की होतंय की नाही योग्य, बरोबर होणार आहे नाही होणार आहे, आणि मी व्हिडिओ करायचा आणि सगळं खराब व्हायचं, म्हणून मग मी केलाच नाही, हिंमतच झाली नाही. पण केले, गहू भिजवले मंगळवारी आणि शुक्रवारी त्याला मिक्सरमधून काढून घेतले छान. आणि ते चीक जे होतं ना ते तसंच धुवून वगैरे ठेवलेलं होतं मी एका पातेल्यामध्ये. तर शनिवार रविवार तर काय पॉसिबल झाला नाही, तर आज सोमवार होता, तर म्हटलं चला आज ट्राय करूया. तर मग पातेल्यामध्ये, आणि थोड्याशाच होत्या, फार जास्त नव्हत्या, एक 10 कुरडई झाली असेल बास, 10 कुरड्यांचंच होतं ते. तर 2-4 ज्या होत्या ना मी आधी सुरुवातीला केल्या त्या बाहेर ठेवल्या आणि त्यानंतर याच्यावर करून बघत होती. मग मला असं वाटलं की जमतंय, झालं आहे आपल्यापेक्षा, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करूया की कुरडई जी आहे ती केली होती, अशी पांढरं शुभ्र नव्हती झाली, कारण की त्यामध्ये ना मी थोडंसं खसखस आणि थोडंसं हिंग घातलं होतं, हे माझ्या मैत्रिणीने सांगितलं होतं, म्हणून मी ट्राय केलं. आमच्या गावाकडे काहीही घालत नाही कुरडया करताना, साधे प्लेन असतात पांढरं शुभ्र, पण मी टाकून बघितलं तर त्यामुळे त्याचा कलर जो होता ना तो थोडासा असा पिवळसर झाला होता, व्हाईट असा छान झाला नव्हता. असो, प्रयत्न आहे. मागच्या वर्षी पण केल्या होत्या मी, त्यावेळेला पण छान झाल्या होत्या. खरं तर मी ज्या कुरडया बनवते ना त्या मी फक्त भाजीसाठी बनवत असते. तळण वगैरे, तळून आपण तळून कुरडई खातो ना, मी त्यासाठी बनवत नाही. तळून जी करायची असते ना ती माझी आई किंवा सासूबाई पाठवत असताना त्याच मी वापरत असते. तळण तर काय फारसं होत नाही, पण जेव्हा पण केलं तेव्हा ते त्या पाठवतात ना त्याच्याच मी तळण करत असते. आणि मी ज्या बनवलेल्या असतात ना मी त्या भाजीसाठी वापरते, कारण कुरड्यांची भाजी जी आहे ना ती रोहिणीतला खूप आवडते, नूडल्सची भाजी असं म्हणतो तो, म्हणून मग मी नेहमी कुरडया ज्या आहेत ना त्या वाकड्या तिकड्या का असेना पण बनवते आणि नाहीच गोल झाल्या तर मी साध्या लाईन्स पण टाकून देते. असं पण त्या पाण्यात भिजवून त्याचे तुकडे करायचेच असतात. तर कुरड्या झाल्या होत्या, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. कसं वाटलं नक्की सांगा. यानंतर मला वेळ झाला की रोहितला पण आणायला जायचं आहे, कारण आज त्याची व्हॅन वगैरे बस वगैरे काही आणणार नाही आहे. आम्हालाच सोडायचं होतं आणि आम्हालाच आणायचं होतं. अहोच गेले होते आज सोडायला, तर आता आणायला मात्र मला जावं लागेल. 6 वाजलेत, 5:45 झालेत आणि अजून रोहित आणि त्यांचा काही पत्ताच नाही. म्हणजे 5:30चा टायमिंग होता त्यांचा की 5:30पर्यंत पॅरेंट्स येतील घ्यायला, असं टाईम टेबलमध्ये टाईम टेबल दिला होता त्यांनी, कधी सोडायचं, कधी नाश्ता करतील, कधी जेवण करतील, तर असं सगळं त्यांनी टाईम टेबल दिलं होतं. 5:30चा टायमिंग होता त्यांचा इथला, पण आता ट्रॅफिक वगैरे असतं, 4:30ला ते तिथून निघालेत आणि अजून नाही आलेत. 5:45 झालेत. कदाचित मला वाटतं 6:30पर्यंत तरी येतील, 6:30 6:45, कारण आत्ता ते पुण्यामध्ये आहेत मेन सिटीत. आणि त्यांची जी ट्रीप होती ना पिकनिक, ती सोमाटणे फाटा आहे देहू रोडच्या पुढे, प्रति शिर्डी आहे, तिथून आतमध्ये जाताना तिथं हे आहे राजरोही आगरी फार्म म्हणून काहीतरी, तर तिथं त्यांची पिकनिक गेलेली आहे. तर अजून ते पुण्यातच आहेत. मग कदाचित पुण्यातून इथं यायला ट्रॅफिक वगैरे अर्धा पाऊण तास तरी जाईल. तर आता बघू, त्यांनी लाईव्ह लोकेशन पाठवलं आहे, जसं ते आता गाडी तडला आले की मग त्याला घ्यायला जाते. तर आता 5:45 झाले आणि चहा ठेवला आहे, मस्त चहा वगैरे पिते. ब्लाऊज स्टिचिंग करत होती, दुपारचं तेच असतं माझं, तर ब्लाऊज स्टिचिंग वगैरे केलं, अर्धं झालं आहे अर्धं बाकी आहे, कारण कुरडया करत होती आणि असंच सुचलं मला की आहेत गहू टाकून देण्यापेक्षा, कारण ते दळणं पॉसिबल नव्हतं, पीठ वगैरे मला ते नको होतं, मग म्हटलं टाकून देण्यापेक्षा आपण पाण्यात टाकून देऊया, बघूया किती जेवढं होईल तेवढं. तर थोडेसेच गहू होते, दिले पाण्यात टाकून, झालं ते छान चीक वगैरे तयार झालं. ते शुक्रवारीच झालं होतं, पण शनिवार रविवार, मी शनिवारी बाहेर होती, रविवारी हे होते, म्हणून मग तेव्हा काही केलं नाही. मग आज दुपारी ते रिकामे कामं करत बसले, झाले छान झाले. पण मी काय भाजीच करेल त्याची, त्याच्यामुळे असं गोल वगैरे पाहिजे असंच काही नाही, पण झाले छान. तर त्यानंतर मग स्टिचिंग केलं, त्यामुळे अर्धंच झालं आहे. आता चहा पिते आणि थोड्या वेळात मग रोहितला आणायला जाते. वेळ झाला आहे, नाही नाही म्हणत 7 वाजून गेले, 7:15 नाही 6:45 झाले. तर आता जाते घ्यायला. अजून त्यांची गाडी तडलंच आहे, पण त्याच्या आधी जाऊन तिथंच उभी राहते.
ಬಂದಿದೆ, ಒಂದು ಥರ್ಡ್ ನಂಬರ್ ಬಸ್ ಬಂದಿದೆ. ಹೊರಗಡೆ ನಿಂತಿದ್ದೀವಿ. ಹೊರಗಡೆ ನಿಂದಿರ್ಬೇಕು, ಒಳಗಡೆ ನಿಂದಿರ್ಬೇಕು ಗೊತ್ತಾಗ್ಲಿಲ್ಲ. ಬಟ್
ಪೇರೆಂಟ್ಸ್.
Bye sorry.
पिकनिकवरनं आले होते हे आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला बॅक साईडनं पाठवलं मुलांना घेण्यासाठी, कारण फ्रंट साईडने त्यांनी मुलांना आत नेलं आणि बॅक साईडने पॅरेंट्ससाठी त्यांनी ठेवलं. आणि इथं रोनित मला हाय करत होता लांबून आणि त्याला एवढी एक्साइटमेंट होती की कधी मी मम्मीजवळ जातोय आणि काय घडलंय काय नाही ते सांगतोय. तर इथं ते प्रत्येक जणांना प्रत्येक मुलांचं नाव अनाऊन्स करत होते आणि मगच पॅरेंट्सची साईन घेऊन मगच मुलांना पॅरेंट्सजवळ देत होते. आलाय तरी मन नाही भरलंय का?
अरे थोडंसंच केलं तिनं.
हा?
म्हणजे आलो.
हा.
टक टक टक.
मग काय केलं तिथे?
टॅटू टॅटू काय?
बघू दे. अरे वा, छानच टॅटू काढलाय. काय नुसतं 9 काढलाय का स्टार?
तर आणि हे.
आणि हा चल हळू.
आणि पिकनिकला गेला होता म्हटल्यावर तिथं तर फुल एन्जॉय केलाच असेल. तरी पण इथं स्कूलमध्ये आल्या आल्या इथल्या स्कूलच्या गार्डनमध्ये आम्हाला खेळायचंच होतं. तर रोनीचं सारखं सुरू होतं की मम्मी मला खेळायचं आहे, खेळायचं आहे. आणि वाजले जवळजवळ मला वाटतं 8 वाजले होते. मुलांना येत त्यांना घेत घेत 8 वाजले होते आणि 8 वाजता साहेबांना खेळायचं होतं. म्हणजे जी पूर्ण दिवसभराची एनर्जी होती ना ती मुलांची अजिबात खेळताना डाऊन होत नाही. म्हणजे मुलांमध्ये एवढी एनर्जी असते ना खेळण्यासाठी. आणि जसं त्याला सांगितलं ना की चल आता अभ्यास करूया किंवा चल आपण झोपायला जाऊया, की एवढा थकून जातो की असं वाटतं की अरे खरंच खूप थकला असेल. पण जशी खेळण्याची वेळ येते ना तेव्हा अजिबात त्यांना थकवा जाणवत नाही. आणि इथं सेम रोनीचं होतं. सकाळी 6:15 पासून उठलाय, पूर्ण थकलेला असेल असं मला वाटलं होतं, पण असं काही झालं नाही. इथं आल्या आल्या गार्डनमध्ये पूर्ण खेळायचं आहे आणि इथून घरी गेल्यावर सुद्धा सोसायटीच्या गार्डनमध्ये सुद्धा खेळायचं होतं त्याला, पण त्यावेळेला मी त्याला काही खेळू दिलं नाही. इथंच म्हटलं जे काही खेळायचं ते खेळ. होतं बऱ्यापैकी सगळे मुलं जे होते ना ते इथं खेळायला आलेच होते. तर म्हटलं चल ठीक आहे, एक 10-15 मिनटं खेळ, त्यानंतर मग आपण घरी जाऊया. आणि बाहेर थंडी एवढी होती, म्हणजे असं ना जाणवत नाही घरामध्ये की थंडी आहे की नाही असं. पण जशी मी गाडीवर रोनितला घ्यायला आले ना त्यावेळेला रस्त्यावर एवढी थंडी होती, खूप थंडी होती. आणि त्यानंतर इथं पॅरेंट्सची भरपूर गर्दी जमली होती, कारण त्यांच्या बस ना पाठोपाठ नव्हत्या आल्या, एका पाठोपाठ आल्या होत्या. त्याच्यामुळं पहिली बस, दुसरी बस आणि तिसरी बस असं. आणि बऱ्यापैकी सामान पण संपला होता, तर तो पण घेतला. आणि साहेबांना बाहेर आला म्हटल्यावर काही ना काही खायला पाहिजेच.
आली आत्ता घरी, झाली ट्रीप वगैरे. आणि येताना ना किराणा दुकानावर थांबली होती, तर लगेच साहेबांनी पेस्ट्री घ्यायला लावली. केक घे म्हणत होता, केक खायचं, कारण तिथं ना किराणा दुकानाच्या शेजारीच केकचं दुकान म्हणजे बेकरी शॉप आहे. तर दूध पण घ्यायचं होतं, तर लगेच दिसलं तर मग केक घे म्हटलं. केक वगैरे एवढा कोण खाणार, तर म्हणून मग पेस्ट्री घेऊन आली. काय आलंय, बॉल टाकून आला होता रोनित बाहेर, तर बॉल द्यायला आले होते असं. तर पेस्ट्री घेऊन आली. मग चला त्या एकट्या त्याच्यासाठीच काय घ्यावं, तर मग मी माझ्यासाठी पण एक घेतली आणि त्याच्यासाठी पण एक पेस्ट्री घेतली. आता तो फ्रेश होतो आहे, फ्रेश झाल्यावर विचारते काय झालं काय नाही, काय केलं. मग काय काय केलं आज स्कूलमध्ये? स्कूल नाही, ट्रिपला, पिकनिकला.
खेळलं.
हां.
खेळलं.
गेल्या गेल्या काय केलं पहिले?
खाल्लं.
काय खाल्लं? नाश्ता केला? काय, कसला नाश्ता केला?
पहिले तर इडली होती.
हां.
इडली आणि
काय होतं?
इडली आणि पोहे होते.
हां, दोघं खाल्लं मग का नुसते पोहे का इडली?
दोघं.
दोघं घेतले मग?
आणि मग शॉर्ट ब्रेकला होतं.
नुसतंच खाल्लं का खेळले पण?
खेळले बी.
मग नाश्ता केल्यानंतर?
खेळले.
काय खेळले तिथं?
Trampoline park.
ट्रॅम्पोलियन होतं तिथे?
हा, आणि ते असं नसतं का हा.
ते जम्प करायचं ते?
आणि हे होतं.
स्लायडिंग.
स्लायडिंग बंप.
हां.
म्हणजे असं स्लाइड असतं, पण ते त्याच्यावर आपण असं असं
जम्प. अच्छा.
उडत राहतो असं.
बरं, अजून?
आणि मग त्याच्यानंतर आम्ही दुसरी जागा खेळायला गेलो.
आणि आम्ही शॉर्ट ब्रेकला.
शॉर्ट ब्रेक कसं काय? ब्रेकफास्टला इडली आणि हे खाल्लं, मग त्याच्यानंतर तर जेवण राहील ना, लंच.
हा, लंच. त्याला आपण काय खाल्लं सांगू? खाल्लं भाजी, नूडल्स आणि गुलाबजामुन.
पावभाजी आणि नूडल्स होते तिथे.
नूडल्स मी तीनदा खाल्ले.
हां.
आणि मग त्याच्यानंतर फ्रुटी भेटली.
फ्रुटी पण. मग ट्रॅक्टरची राईड केली का नाही?
केली की.
मग ते कोण सांगेल? ट्रॅक्टर राईड केली, अजून काय काढलं?
मूवी बघितलं.
मूवी, अजून?
हा, जादू.
जादू बघितली.
हा, डान्स बी होता.
डान्स पण होता तिथे. आणि ते टॅटू?
ते टॅटू बी.
टॅटू पण काढला.
म्हणजे थोडंसं निघून गेलं. आणि ते रबड बनून.
हां, ठीक आहे, ते काही परमनंट नाही बेटा, साधं आहे. बरं, खाऊन घे मग केक, पेस्ट्री.
हे कोणी खाल्लं?
मी.
मी बी.
हळूहळू. जेवण वगैरे झालं रोणीचं. पेस्ट्री आणली होती तर पेस्ट्री पण खाल्ली आणि मी डोसा करून देणार होती त्याला, कारण इडलीचं पीठ होतं तर म्हटलं त्याचा डोसा करून देऊ. पण त्याला डोसा नव्हता खायचा, कारण त्याने सकाळी इडली खाल्ली होती नाश्त्याला आणि आदल्या दिवशी रात्री पण आम्ही इडलीच खाल्ली, त्यामुळे मग तो नाही म्हटला. तर मग मसाला ओट्स करून दे असं म्हटला, तर मग तेच करून दिलं, त्याला आवडतं म्हणून मग तेच दिलं. तर ते खाल्लं आणि थकला होता, सकाळी लवकर उठला होता आणि थकला होता दिवसभर. तर आपापला बेडरूममध्ये जाऊन मी किचन क्लीन करत होती तोपर्यंत जाऊन झोपला. तर झोपला आहे आता, दमला होता सकाळचा. तर चला, आजचा व्लॉग इथंच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.